जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, नजरबाधा असेल, सतत आजारपण असेल, त्याचप्रमाणे घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, कटकटी या गोष्टी असतील तर आपण अमावस्येला दही भाताचा उपाय करत असतो. तर हा जो दही भाताचा उपाय आहे हा प्रत्येक गोष्टीसाठी थोडा थोडा वेगळा असतो. तर तेच आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. बघा, जेव्हा अमावस्या आणि पौर्णिमा जवळ येते तसं तसं आपल्या घरामध्ये भांडणं, वादविवाद, कटकटी या गोष्टी ज्या आहेत त्या जास्तीत जास्त पसरल्या जातात आणि त्याचा जोरही खूप असतो. बघा, जर लहान मुलांना नजर लागलेली असेल तर ते हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, व्यवस्थित खात नाही आणि आजारी पडत असतात. मोठ्या माणसांना नजर लागली तर ते सुद्धा हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, त्यांच्या कुठल्याच कार्यामध्ये त्यांना यश येत नाही आणि त्यांना कसलंच काम करावंसं वाटत नाही. त्याचप्रमाणे घरात वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, सतत आजारपण असेल, कुठल्याच गोष्टीत यश येत नसेल, कामं विलंबित होत असतील आणि ती मार्गी लागत नसतील आणि त्याचप्रमाणे आपले जे पितृ आहेत त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण दर अमावस्येला दही भाताचा उपाय करून त्यांच्या आत्म्याला शांती लागो यासाठी प्रार्थना करत असतो आणि पितृही प्रसन्न होऊन भरभरून आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर दर अमावस्येला दही भाताचा हा उपाय कसा करावा, कोणी करावा, प्लस प्रत्येक कारणासाठी हा दही भाताचा उपाय वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला करायचा आहे, त्याबद्दलचीच आज संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. दही भात कसं करायचं हे आपण पाहूया. बघा, जेव्हा तुम्हाला भात करायचा असतो अमावस्येच्या दिवशी या उपायांसाठी, तेव्हा जे तांदूळ तुम्ही घेणार आहात ते तांदूळ तुम्हाला व्यवस्थित निसून घ्यायचे आहेत. म्हणजे जसं आपण दररोज भात करताना ते तांदूळ आधी निसतो, त्याच्यामध्ये खडे नसले पाहिजे, कचरा नसला पाहिजे, असे स्वच्छ तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. मूठभर तांदळाचा तुम्हाला भात करायचा आहे. ते तांदूळ तुम्हाला धुवायचे नाहीयेत. तुम्ही पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवा आणि त्याच्यामध्ये हे तांदूळ टाका. त्याच्यामध्ये मीठही तुम्हाला टाकायचं नाहीये. अळणी भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे आणि जेव्हा हा भात थंड होईल तेव्हा आपल्याला उपाय करायचा आहे. दही जर पाहायला गेलं तर तुमच्याकडे जर थोडंसं आंबट दही असेल तर अतिशय उत्तम, आणि जरी नसेल तरीही चालेल, जरी ताजं ताजं दही असेल तरीही ते उपायासाठी चालणार आहे. तर सर्वात पहिले जर तुम्हाला पितृदोष असेल, कितीही प्रखर पितृदोष असू द्या, तुमच्याकडे शांती करण्यासाठी पैसे नसतील किंवा जरी तुम्हाला अफोर्डेबल असेल ना तरीसुद्धा तुम्ही शांती वगैरे करण्यापेक्षा असे छोटे छोटे उपाय करून तुम्ही त्यावरती मार्ग काढायचा आहे. तर पितृदोष असेल किंवा तुमच्या पितरांना सद्गती मिळावी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, पितृ प्रसन्न होऊन तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील, तर यासाठी तुम्हाला दही भाताचा उपाय काय करायचा आहे, तर तुम्ही काय करा, एखाद्या द्रोणमध्ये किंवा पेपरवरती, न्यूजपेपरवर, केळीच्या पानावरती किंवा एखाद्या पत्रावळीमध्ये तुम्हाला तो मुठभर शिजवलेला जो भात आहे तो घ्यायचा आहे, त्यावरती दही टाकायचा आहे आणि ते व्यवस्थित भात आणि दही मिक्स करून तुम्ही तुमच्या घराच्या छतावर म्हणा, एखाद्या उंच भिंतीवर किंवा घराच्या आजूबाजूला अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथे कावळे येऊन ते खाऊ शकतील. समजा नाहीच तुमच्या इथे कावळे येत तर तुम्ही जिथे मुंग्या असतील तिथे ठेवलं तरी चालेल. शेवटी भाव एवढाच आहे की मुक्या प्राण्यांनी तो जो दही भात आहे तो खाल्ला पाहिजे आणि कळत नकळत त्यांच्याकडून आपल्याला आशीर्वाद लागला पाहिजे. शेवटी मुक्या प्राण्यांनी कुठल्याही खाल्ला तरीसुद्धा ते पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात. अगदीच तुमच्या इथे मुंग्याही नाही, कावळाही नाही, तर तुम्ही एखादी गाई असेल तर त्या गाईला चारलात तरीसुद्धा तो पितरांपर्यंत पोहोचतो असं म्हटलं जातं. दुसरी गोष्ट काय करायचं की तुम्ही पितरांसाठी दही भात बनवता, मग काही लोक काय करतात की जेवणासाठी आप-, आ-, आ-, स्वतः जेवायला बसतात, सगळं ताट वाढून घेतात आणि मग तिथे शेजारी पितरांसाठी थोडासा घास काढून ठेवतात. मग अशा वेळी तुम्ही काय करा, एखाद्या छोट्या द्रोणमध्ये म्हणा, पेपरवरती किंवा एखाद्या पत्रावळीमध्ये किंवा डिशमध्ये तुम्ही पितरांसाठी हा दही भाताचा नैवेद्य काढून ठेवा आणि मग तुम्ही जेवण करू शकता. मग राहिलेल्या भातामध्ये तुम्ही मीठ टाकून, अ, किंवा काही तुम्हाला जे टाकायचं ते टाकून तुम्ही खाऊ शकता. पितरांसाठी घास काढून तुमचं जेवण झाल्यानंतर तो घास तुम्ही गाईला चारू शकता. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. आणि दुसरी पद्धत म्हणजे अशी की तुम्ही काय करा, एका डिशमध्ये जी शेणाची गोवरी असते ती शेणाची गोवरी घ्या, त्याला तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे आणि जेव्हा ती शेणाची गोवरी प्रज्वलित होईल, त्याचा थोडासा विस्तव होईल, त्या विस्तवावरती तुम्ही एक गुळाचा खडा ठेवायचा आहे, थोडंसं तूप तुम्हाला त्याच्यावरती टाकायचं आहे. त्याचप्रमाणे जे दही भात तुम्ही बनवलेला आहे ते दही भात तुम्हाला त्याच्यावरती टाक ठेवायचा आहे आणि जे शेवया असतात त्याचे चार पाच तुकडे त्याच्यावरती ठेवायचे आहेत. हे सगळं जेव्हा प्रज्वलित होतं त्यातून जो धूर निघतो, सुवास निघतो, तो आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो आणि पित्र प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. आणि हा जेव्हा हे जेव्हा तुम्ही प-, सगळं काही कराल, जेव्हा तुम्ही हे सगळं शेणाच्या गोवरीवरती टाकाल, त्याच्या कडेने तुम्हाला उलट्या दिशेने पाणी फिरवायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पितरांना दही भाताचा हा जो उपाय आहे दोन पद्धतीने समर्पित करू शकता. याने तुमचा कितीही प्रखर पितृदोष असेल नष्ट होईल, पित्र प्रसन्न होतील, त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळेल आणि ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, खूप नकारात्मक शक्ती असेल आणि त्याचा प्रभाव आपल्याला लगेचच जाणवतो, तर तुम्ही काय करा, अ, थोडासा भात घ्या, त्यावरती दही टाका, ते चांगलं मिक्स करा आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजापासून तर पूर्ण घराला राऊंड बसेल अशा पद्धतीने थोडा थोडा भात आणि दही तुम्हाला सगळीकडे घराच्या कडेने स्प्रेड करायचा आहे. जर तुमच्या घराच्या कडेला फिरता येत नसेल तर मग तुम्ही घराच्या चारही कोपऱ्यांना तो भात थोडा थोडा टाकायचा आहे. घरी आल्यानंतर पहिल्यांदा हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आहेत, देवापुढे बसायचं आहे, देवाला नमस्कार करायचा आहे. तुम्ही देवाला सांगू शकता की माझ्या घरात खूप वास्तुदोष आहे, नकारात्मक शक्ती आहे, इडापिडा आहे, नजरबाधा आहे आणि त्याचा प्रभाव मला जाणवतो आणि तो दूर व्हावा यासाठी मी अमावस्येला हा दही भाताचा उपाय केलेला आहे. त्यामुळे माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती आहे, इडापिडा आहे, नजरबाधा आहे, वाईट गोष्टी आहे, त्याचा प्रभाव पूर्णपणे निघून जाऊ देत आणि त्यासाठीच मी हा उपाय केला आहे, अशी प्रार्थना तुम्ही देवाला करायची आहे. बघा, याच्यामध्ये घाबरून जाण्यासारखं काही नाहीये, कारण आपण करणी बाधा या अशा काही वाईट गोष्टी करत नाहीये. जे काही करतो ते आपल्या चांगल्यासाठीच करत आहोत. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही पूर्वजांनाही विचारू शकता, त्या आपले जे पूर्वज होते तेही आपल्या घरातील वास्तुदोष घालवण्यासाठी हाच उपाय करत असायचे. तुम्ही तुमच्या आजीला विचारा, आजोबांना विचारा, बघा ते पण सांगतील की आमच्या पूर्वजांपासून आम्ही हाच उपाय करून आमच्या घरातील वास्तुदोष घालवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करा. बघा, लहान मुलांना खूप पटकन नजर लागते आणि मग ते हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, आजारी आजारी पडतात किंवा मग ते खात नाहीत. त्याचप्रमाणे लहान व्यक्तींसारखं किंवा लहान मुलांसारखं मोठ्या व्यक्तींना सुद्धा नजर लागते आणि मोठ्या व्यक्तींना नजर लागल्यानंतर हट्टीपणा, चिडचिडेपणा, भांडणं, वादविवाद, कटकटी या गोष्टी आपल्या घरामध्ये खूप होतात आणि मोस्टली अमावस्या पौर्णिमा आल्यावर तर त्याचा जोर खूप वाढत असतो. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या घरामध्ये ज्या व्यक्तीला नजर लागली आहे त्या व्यक्तीला तुम्हाला उंबरठ्यावर बसवायचं आहे, कारण आपल्याला उतारा करायचा आहे आणि उतारा आपण उंबरठ्यावर बसूनच करत असतो. उंबरठ्यावरती त्या व्यक्तीला बसवा. अशा प्रकारे तुम्हाला एका डिशमध्ये भात घ्यायचा आहे शिजवून आणि त्यावरती दही टाकायचं आहे, ते मिक्स करायचं आहे आणि ज्या व्यक्तीला नजर लागली आहे त्या व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा हा उतारा तुम्हाला उतरवायचा आहे. फक्त हा उतारा उतरवत असताना तुम्हाला उलट्या दिशेने फिरवायचा आहे, कारण आपण बघा कुठलीही पूजा वगैरे किंवा चांगला उपाय करत असतो तेव्हा सरळ दिशेने फिरवतो, पण आपल्याला उतारा करायचा आहे, नकारात्मक शक्ती घालवायची आहे, त्यामुळे तुम्हाला उलट्या दिशेने डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा हा भात आणि दही फिरवून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथे कोणी जाणार नाही, तुमचा पाय त्या दही भातावर पडणार नाही आणि सतत आपल्या डोळ्यासमोर ते येणार नाही, अशा ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. आणि फक्त एवढंच की हा जो दही भात आहे तो तुम्हाला कोणाला खायला द्यायचा नाहीये. आपण बघा कसं की पितरांसाठी जो दही भात करतो तो आपण जेवायला वाढून घेतो, मग पितरांसाठी सेपरेट काढून राहिलेल्या भातात आपण मीठ टाकून तडका टाकून तो खाऊ शकतो. त्याचप्रमाणे आपण पितृपक्षामध्ये केलेलं जे जेवण आहे ते सुद्धा आपण ग्रहण करतो. पण हे जे हा जो उतारा आहे हा आपण नकारात्मक गोष्टी नजरबाधा घालवण्यासाठी करतोय, त्यामुळे हा आपल्याला खायचा नाहीये. तर अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथे कोणी जाणार नाही, त्याच्यावरती पाय पडणार नाही, जिथे जीव जंतू प्राणी पक्षी यांनी खाल्ला तरी चालेल आणि जिथे जीवजंतू प्राणी पक्षी खातील अशाच ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे. जेव्हा हा उतारा तुम्ही घेऊन जाल आणि घेऊन घेऊन जाल आणि त्या ठिकाणी ठेवून परत घरी याल, जाताना आणि येताना तुम्हाला कोणाशी बोलायचं नाहीये, मागे वळून पाहायचं नाहीये. घरी आल्यानंतर पहिल्यांदा हातपाय तोंड धुवा आणि किंवा तुम्ही अंघोळही करू शकता. देवासमोर बसून तुम्हाला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. जेव्हा पौर्णिमा आणि अमावस्या येते तेव्हा आपल्या घरामध्ये खूप वादविवाद होतात, कटकटी होतात, भांडणं होतात, नकारात्मक शक्तीमुळे असेल किंवा कोणी करणी केली असेल, नजर लावली असेल, अशा गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये हे गोष्टी घडत असतात आणि त्याचा वेगही खूप होतो. म्हणजे काहीच कारण नसताना क्षुल्लक कारणांवरून घरात वादविवाद होत असतात. तर त्यासाठीही तुम्हाला एक उतारा करायचा आहे. तुम्ही एखादी अशी डिश घ्या की जी तुम्हाला लागत नसेल, वापरत नसेल, किंवा एखादा पेपर घ्या, किंवा पत्रावळी घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला भात घ्यायचा आहे, दही घ्यायचं आहे, ते मिक्स करून तुम्हाला तुमच्या घरातील जे बाथरूम आहे त्या बाथरूमच्या खिडकीमध्ये अशा पद्धतीने ठेवायचं आहे की ते खाली पडणार नाही. किंवा खिडकीत ठेवता येत नसेल तर तुम्ही जिथे कपडे भांडी करता तिथे तिथे पाणी जाण्याचं जे ठिकाण आहे त्या पाणी जाण्याच्या ठिकाणावर ठेवू शकता. किंवा अगदी ते पण शक्य नाही तर तुम्ही एखाद्या बाथरूममध्ये जिथे पाणी जाण्याचं ठिकाण असतं त्या ठिकाणी तुम्ही ठेवलात तरीही चालेल. फक्त तुम्हाला मग त्या रात्रभर बाथरूममध्ये कोणालाही जायचं नाही. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला तिथे तो ठेवायचा आहे. त्या बाथरूममध्ये कोणी जाणार नाही याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की तो दहीभात अशा ठिकाणी ठेवायचा की जिथे कोणी जाणार नाही आणि त्यावरती आपला पाय पडणार नाही. जाताना आणि येताना कोणाशी बोलायचं नाही, मागे वळून पाहायचं नाही. आलं की लगेचच अंघोळ करा. तुम्ही उठलं की आधी ते ठेवून या आणि मग अंघोळ करा, किंवा मग आलं तुम्ही अंघोळ करून गेलात तर मग हातपाय धुवा. पण शक्यतो अशा ज्या नकारात्मक गोष्टी उतारा वगैरे आपण करतो ना त्याच्यासाठी घरी आलं की पहिला अंघोळच करायला हवी. पण ठीक आहे, नाही तुम्हाला जमलं तर तुम्ही हातपाय तोंड धुवा आणि मगच तुमच्या इतर कामाला तुम्हाला लागायचं आहे. तर आपण अमावस्येला हे जे दही भाताचा उपाय करत असतो तर आपले जे पितृ असतात ते आपल्यावरती नाराज असतील तर त्यांना त्यांची नाराजगी दूर करून त्यांना प्रसन्न करण्यासाठी, पितरांच्या आत्म्याला सद्गती मिळावी, पितरांना तृप्त करावं, त्यांना समाधानी करावं, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्याचप्रमाणे जर ते नाराज असतील तर त्यांची नाराजगी दूर करावी यासाठी आपण हे उपाय करतो. बघा, जर पितृ नाराज असतील ना तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये विलंब होतो. लग्न, संतती, नोकरी, आर्थिक अडचणी, आजारपण, कर्ज अशा सगळ्या ज्या संसारिक अडचणी आहेत ना त्या गोष्टींना आपल्याला फेस करावं लागतं. जसं देव कोपण्याला अतिशय महत्त्व असतं तसंच पितृ कोपण्यालाही अतिशय महत्त्व असतं. त्यामुळे आपण पितरांची ही जी छोटीशी सेवा आहे ती सेवा करतो आणि पितरांना प्रसन्न करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. जर आपण श्रद्धेने केलं तर पितृ नक्कीच प्रसन्न होतात. बघा, आपण काय करतो, समजा पितरांसाठी हा जो दही भाताचा उपाय करतो, आपण ज्या ठिकाणी हा दही भात ठेवत असतो त्या ठिकाणी ठेवलेला दही भात मग तो कुठेही असेल, घराच्या छतावर असेल, भिंतीवर असेल, एखाद्या उंच जागेवर असेल, आणि त्या ठिकाणी जर तुम्ही ठेवलेला दही भात कुठल्याही एखाद्या पक्षाने येऊन थोडासा जरी त्यातला खाल्ला, एखादा घास जरी खाल्ला ना तरी असं समजायचं की तुमच्या घराला पितृदोष आहे आणि पितृ त्या ठिकाणी येऊन त्यांनी थोडासा का होईना भात खाल्ला आणि संतुष्ट होऊन तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला पितृदोष आहे का हे तुम्ही ओळखू शकता. तर काही जणांचं असं असतं ना की आम्ही दही भात तर ठेवतोय पण कुठलाच पक्षी येत नाही, साधी एक मुंगीसुद्धा येत नाही आणि तो भात आणि दही खातच नाही. तर अशा वेळी तुम्ही समजून जा की तुम्हाला पितृदोष नाहीये. कारण जर तुम्हाला पितृदोष नसेल ना, तुम्ही दही भात ठेवताय मग तो कुठलाही प्राणी, पक्षी किंवा एखादी मुंगीसुद्धा तिथे येणार नाही आणि स्पर्श करणार नाही, कारण तुमच्या घराला पितृदोष नसतो. आणि ज्यांना पितृदोष असतो त्यांचा थोडासा का होईना भात, मग ती मुंगी असो किंवा एखादा प्राणी पक्षी खाऊन जातात तेव्हा त्यांना पितृदोष असतो.
तुम्ही अनुभव घेऊन बघा, तुम्ही दहीभात ठेवताय, जर तो थोडासा का होईना खाल्ला तर तुम्हाला पितृदोष आहे आणि तो कसलाच नसेल खाल्ला तर तुम्हाला पितृदोष नाही. अशा पद्धतीने तुम्ही पितृदोष आहे की नाही हे ओळखू शकता. बघा, तुम्ही काय करू शकता, जेव्हा दहीभात ठेवाल आणि आजूबाजूला खूप पक्षी आहेत पण त्यांनी जर स्पर्शच केला नसेल तर तुम्हाला पितृदोष नाही. पण पितरांच्या स्मरणार्थ तुम्ही दर अमावस्येला असा दहीभात बनवून तुम्ही पितरांचा जो फोटो असतो तिथे तुम्ही हा ठेवू शकता आणि नंतर थोड्या वेळाने तुम्ही तो गाईला का चारू शकता किंवा कुत्र्याला खायला देऊ शकता किंवा कावळ्याला देऊ शकता. याने काय होईल की पितृ कायमच तुमच्यावरती प्रसन्न राहतील आणि तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही. कारण आपण जशी देवांची सेवा करतो तशी पितरांची जरी आपल्याला पितृदोष नसेल तरी त्यांच्या स्मरणार्थ आपण दर अमावस्येला एवढा उपाय तर त्यांच्यासाठी करूच शकतो. आणि ज्यांना प्रखर पितृदोष आहे त्यांनी अकरा अमावस्या तरी तुम्हाला हा दही भाताचा उपाय सांगितलाय त्या पद्धतीने तुम्ही करा, खरंच तुम्हाला अनुभव येईल. प्रखर पितृदोष असेल तरी तो हळूहळू करून नष्ट होऊन जाईल. आणि तुम्ही लाईफ टाईम जर हा दर अमावस्येला उपाय केला ना तर तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही आणि पितृ कायमच तुमच्यावरती प्रसन्न राहतील. नजर बाधा, करणी, इडापिडा किंवा नकारात्मक शक्ती घालवण्यासाठी आपण जो दही भाताचा उपाय करणार आहे तो तुम्ही एका अमावस्येला करा. जर एका अमावस्येला उपाय केला आणि तुम्हाला फरक पडला, तुमची सगळी नजरबाधा, करणी, इडापिडा, नकारात्मक शक्ती निघून गेली तर मग नाही उपाय केला तरी चालेल. पण जर तुम्ही एका अमावस्येला केला आणि तुम्हाला फरक नाही पडला तर तुम्हाला सलग अकरा अमावस्या हा उपाय करायचा आहे. समजा तुम्ही चार अमावस्येला हा उपाय केला आणि तुम्हाला फरक पडला, पण तरीसुद्धा तुम्हाला अकरा अमावस्या पूर्ण करायच्याच आहेत. घरातील वास्तुदोष जाण्यासाठी आपण जो उपाय केलाय तोही तुम्हाला सलग अकरा अमावस्या करायचा आहे किंवा जोपर्यंत तुम्हाला फरक पडत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर पितृदोष घालवण्यासाठी किंवा पितरांच्या स्मरणार्थ, त्याचप्रमाणे वास्तुदोष, नजरबाधा, लग्नातील अडचणी असतील, विवाह, संतती, क-, कर्ज असेल, आजारपण असेल, आर्थिक चणचण असेल, अशा ज्या सगळ्या संसारिक अडचणी आहेत, जी संकट आहेत, तुमची इच्छा पूर्ती करण्यासाठी किंवा संसार म्हटलं की आता खूप गोष्टींना आपल्याला सामना करावा लागत असतो, एखादी गोष्ट खूप विलंबित होतीये, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही हा उपाय करा आणि त्याचा अनुभव घ्या. बघा, ज्योतिषांकडे वगैरे गेलं की ते लगेचच आपल्याला सांगतात की तुम्ही पितृदोषाची शांती करा, तुम्ही नारायण नागबलीची शांती करा. या सगळ्या शांती करायच्या म्हटलं की आपल्याला नाशिकला जावं लागतं, ते वेगळंच, प्लस तिथे जाऊन खर्च होतो तो वेगळाच, आणि प्रत्येकालाच खर्च अफोर्ड होईल असं नाही. मग तुम्ही असं सगळं करण्यापेक्षा किंवा प्रत्येक आणि खर्च केला तरी काही काही जणांचं तर असं आहे की शांती केली तरी सुद्धा त्यांना त्याच्यामध्ये काहीच फरक पडत नाही. तुम्ही एखाद्याचं लग्न जमत नाही, पितृदोषाची शांती करून आलात पण तरी सुद्धा त्याला अनुभव येत नाही, त्याचं लग्न तरी सुद्धा जमत नाही, असं सुद्धा खूप ठिकाणी होतं. मग असं सगळं करण्यापेक्षा किंवा एवढे पैसे खर्च करण्यापेक्षा आणि एवढे पैसे खर्च करूनही जर तुम्हाला फरकच पडणार नसेल तर हे सगळं करण्यापेक्षा आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं, पूर्वजांपासून चालत आलेले हे छोटे छोटे उपाय करायला आपल्याला काहीच हरकत नाहीये. प्लस या उपायांना कसला खर्चही तुम्हाला करायचा नाहीये, घर बसल्या तुम्ही हे उपाय करू शकता.
आणि फक्त तुम्हाला दर अमावस्येला पौर्णिमेला हे उपाय करायचे आहेत. हे उपाय करा जे की पूर्वज आपले जे पूर्वज होते ते काय असे ज्योतिषांकडे ब्राह्मणांकडे जात नसायचे. त्यांना जे हे प्रखर पितृदोष वगैरे आहे हे फक्त अमावस्येला दही भाताचा उपाय करून त्यांनी त्यांचे आयुष्य आत्तापर्यंत आणलेलं आहे किंवा त्यांनी त्यांच्या आयुष्यातल्या ज्या अडचणी आहेत, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, संसारिक अडचणी असतील, त्या सगळ्या त्यांनी फक्त हे छोटे छोटे उपाय करून त्यांनी मिटवलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा आपल्या पूर्वजांपासून चालत आलेले हे जे उपाय आहेत, विना खर्ची जे उपाय आहेत, हे तुम्ही नक्की करा आणि त्याचे अनुभव. तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी आहे कार्तिक अमावस्या. ही अमावस्या सकाळी साडेदहा वाजता लागणार आहे. ती एक डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवार रोजी सकाळी सा अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांनी समाप्ती होणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार तुम्ही तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी
अमावस्या साजरी करायची आहे.
जे काही उपाय आहेत ते तुम्ही अमावस्येला म्हणजे तीस तारखेला सकाळी साडेदहा नंतर दिवसभरात कधीही करू शकता. आणि एक डिसेंबर दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत अमावस्या आहे. त्यामुळे शक्यतो आपले जे उपाय असतात ते संध्याकाळचे असतात. त्यामुळे तुम्ही तीस तारखेलाच तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी अमावस्येचे
अमावस्येचे जे उपाय सांगितले आहेत ते तुम्ही नक्की करा.
झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.